नविन मोंढा भागात सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांच्या चंदनझिरा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. चार महिन्यापासून होता फरार. पोलिसांना बघताच जंगलात पळणाऱ्या दरोडेखोरास पोलिसांनी पाठलाग करत ठोकल्या बेड्या. नविन मोंढा भागात चार महिन्यापूर्वी सशस्त्र दरोडा टाकून साडेनऊ लाख रुपयांचा मुद्देमाल लांबविणाऱ्या फरार दरोडेखोराच्या चंदनझिरा पोलिसांनी बीडच्या जंगलात पाठलाग करून जेरबंद केलंय. दरम्यान दरोडेखोरास आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नविन मोंढा भागातील आशिष राजेंद्र अगरवाल यांच्या मोहन एजन्सीज एकतीस ऑगस्टच्या रात्री अज्ञात दरोडेखोरांनी पिस्टलचा धाक दाखवून सशस्त्र दरोडा टाकला होता. दरोडेखोरांनी रोकडसह सीडीआर, सिगारेटचं पॉकेट असा साडेनऊ लाख रुपयांचा मुद्देमाल लांबवला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी दोघांना अटक केली होती. मात्र मुख्य आरोपी फरार होते. दरम्यान या दरोड्यातील फरार आरोपी श्रावण गणपत पवार यावर यापूर्वी मोक्का आणि एम पी डी ए सारखे गंभीर गुन्हे असल्याचं कळतंय. श्रावण पवार हा आपला बीड जिल्ह्यातील नवगण राजुरी या गावी असल्याची माहिती मिळताच प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार, अभिजित वायकोस हे राजुरी इथं पोहोचताच गुन्हेगारानं त्यांना बघून पळ काढला. मात्र या पोलिसांनी पाठलाग करत श्रावण पवार याच्या बेड्या ठोकल्या. दरम्यान आरोपीस आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं सव्वीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.